अन्यथा शरण शरण श्रीयुत उर्फ बाबू आजगावकर सांगणे करता मान्य करून घे तुझी भगवती पंचत तशी गणरायाची पूर्ण कृपादृष्टी त्यांच्या पूर्ण कुटुंबाचेर तांकां प्राप्त करून दी. तुजी भगवती पंचयतन पूर्वाचार्य रवळणा यांची पूर्ण कृपा अशी ठेवून जो काय ते कार्य राजकीय क्षेत्रात जे काय कार्य करतात त्या कार्यात तांकां पूर्णतः यश कीर्ती प्राप्त करून दी. तुजी भगवती कुलदेवतेची पूर्ण कृपा अशी ठेवून तशी देवी पेडणे मतदारसंघात जे काय ते आमदार म्हणून निवडून आलेले त्यांच्या पूर्ण तांकां पूर्णतः यश त्या मतदारसंघात तांकां प्राप्त करून दी. कसलेच तरेचे अडीअडचणी क्लेश करणी बाधा सांगणा बोलणा कोणी काय जर केलेलें आसा आरोग्या कडेन तर कामा धंद्या कडेन पूर्ण दूर करून बरें तरेन यश कीर्ती प्राप्त केलेली सेवा मान्य करून घ्या, रक्षण कर आनी बरो कर.
उस समय उसके सारे रिश्ते नाते पीछे रह जाते हैं, यहाँ तक कि जीवन का मोह भी साथ नहीं चलता. सैनिक का युद्ध में एक ही लक्ष्य होता है, विजय. हमारा लक्ष्य भी विजय है.
चतुर्थी खंय खंय वचून आयले?
चतुर्थीक म्हाजे वर्ष पद्दती प्रमाणे जे सार्वजनीक गणपती आहा पेडणे तालुक्यात, पेडण्या भितर आमच्या मतदारसंघात, ते हांव सगळीं वर्सान वर्स भेट दिताच. सार्वजनीक गणपतीक हांव जेन्ना भेट दिल्या उपरांत म्हाकाय समाधान जाता की पेडण्या भितर सगळ्या गणपतीचें हांवें दर्शन घेतलें.
बाबू, तुम्ही गेल्या इलेक्शनाक नासलेले आनी त्याच्यामुळे तुमचे जे कार्यकर्ते आयज जे दिसतात पळय हांगा, म्हणजे तुमच्या बरोबर किंवा अशे फाटल्यान तुमी हात मीत दिता, हे सगळे कार्यकर्ते तुमकां पळोवन तुमचे कडेन येवपाक लागले. हे सगळे कार्यकर्ते राजन कोरगांवकरा कडेन दिसताले, आतां तुमी रावल्या उपरांत ते परत हांगा येतले?
हांव तेजेर वचना चड करून. म्हाजें कितें म्हणणें आहा की ह्या मतदारसंघान हांवें काम केलां. ह्याच फावटी म्हाका बीजेपीन म्हटलें की तूं मडगांव वच. मडगांव वच म्हटल्यार मडगांव म्हाजें काम नासलेलें. तेंच्यान पार्टी वयल्यान म्हाका सांगलें थंय वच, तूं येतलो तूं, आमी पळयतात. आनी तेजेर आमी गेले. पार्टीचें जें हांव पार्टी बरोबर हांव बीजेपीन गेल्या उपरांत ज्या पार्टीन सांगलेलें तें एक कर्तव्य अशें म्हाका दिसलें की तें तेंचें आयकपाक जाय.
पण एकंदरीत गेल्या फावटी तुमचे त्या इलेक्शनाक तुमी नासल्यामुळे तुमचे कार्यकर्ते तांच्या बरोबर दिसताले, ते आयज परत तुमी असल्या बरोबर तुमच्या बरोबर येतले काय?
100% येतले, हेजे बद्दल डावटूच ना. हे कार्यकर्ते म्हाजे, ह्या लोकांनीच म्हाका 3 फावटी 4 फावटी निवडून हाडला. ह्या लोकांनी म्हाजें लागींसान काम पळयलां. खूब लोकांक तेजे बद्दल टेन्शनूय जालें, बाबू आमकां सोडून गेलो कित्याक काय म्हणून. पण आमी ह्या मतदारसंघान रात दीस काम केल्लें आमच्या कार्यकर्त्यान आमी धरून.
बरें, गेल्या फावटी राजन कोरगांवकारान ना म्हटल्यार 9-9.5 हजार वोटींग पडलेली, सो तातूंत तुमचे कार्यकर्ते सगळे थंय दिसले. ते जर आयले जाल्यार तेजी 8.5 8.5 9 हजार जी मतां आसली ती तुमच्या बरोबर आसतली परत?
100% आसतले, कारण हांव ना म्हणून ती मतां गेली आनी आतां म्हणटा तांकां परत बाबू मेळटा आनी ते बाबू बरोबर आसात हें आनी सांगपाची गरज ना, कारण ते सारके कार्यकर्ते म्हाजे. ह्या मतदारसंघान आमी रात दीस एक केला. ह्या मतदारसंघान जे आमी सॅक्रिफायस केला आनी आमच्या कार्यकर्त्यांनी केला आनी तांकां सूख मेळपाचें आसलेलें, तेंच्या घरान नोकऱ्यो मेळपाचें, तेन्ना हांव कुशीन गेलो.
बरं भाऊ, म्हाका हय, म्हाका अजून एक सांगा, आतां तुमी परत येता म्हणटा, खंयच्या तिकीट, खंयची तिकीट घेवन येता?
हय. हांव तेजेर वचपाना. हांव सद्या बीजेपी बरोबर आनी बीजेपीन म्हाका सांगलां की बीजेपी म्हाजे बरोबर आहा, काम म्हाजें पळयता, आमी कितें काम केलां तें पळयता आनी जेन्ना टायमार समज अशें कितें जालां तेन्ना स्टेप घेतलो.
तुमी आतां पेडण्यान परत येवपाक स्टार्ट जाले काम सुरू करपाक?
हय, सारकें.
म्हणजे आतां आयच्यान ह्या चतुर्थीचो शुभ मुहूर्ताचेर काम सुरू.
26 आमी सारकें सगळ्यां बरोबर कॉमेस करतले काम.
आतां कशें जालें, गेल्या 5 वर्सांक तुमच्या हांगा ऑफिस नासलेले, तुमी येयनासलेले, आतां तुमी येवपाक स्टार्ट करतले.
मेन म्हणटात कितें, हर एक घरान हांव पावला आसा, हर एक घरान हर एक कार्यकर्ते बाबूक वळखतात आनी सगळ्यांक खबर आहा आमचें काम कितें. ह्या मतदारसंघाचो तुकाय खबर आसतलें, ह्या मतदारसंघात कितलो फाटीं आसलो तो मतदारसंघ. ह्या मतदारसंघान आमी सगळे बारीक लोकांच्यो सोयी पावयली.
तुम्ही नासल्या उपरांत बाबू ह्या 3.5 वर्षान पेडण्याचो पेडणे फुडें गेला की फाटीं रावला?
फाटी गेले, फाटी गेले सारके. कारण ह्या मतदारसंघान हे लोक जो कोण आसा पळय आमदार, तेणी आमी जे प्रोजेक्ट हाडले पळय तेजो फायदोच दिल्लो पुरो आसलो. आमी हे प्रोजेक्ट हाडले केन्ना? 20 वर्सां लागली म्हाका हे प्रोजेक्ट हाडपाक.
मागीर ते दिवपाक कमी पडले?
कमी पडल्यात, कमी पडल्यात न्ही अशें न्ही हांव म्हणना की तेजी ती टिमच कमी पडल्यात की तेंचे पर्यंत तांकां पावोवपाक.
बरें, आतां तुमची टीम फुडें आसतली?
100%. आनी ह्या लोकां खातीरच आमी हे प्रोजेक्ट हाडले आनी आतां खुबशे प्रोजेक्ट आनी येवपाचे आहात. ते दिवपाक आनीक फाटी बाबू आजगांवकर ह्या मतदारसंघात.
येस.